मानवी जीवनाची शोकांतिका सांगतो महाराज. मानवाच्या जन्माचं कारण किंवा प्रयोजन जर पाहायला गेलं तर देवे दिला देह भजना गोमटा.
भजना.
मानवाचा जन्मच मुळामध्ये भजन करण्याकरता आहे. स्वभावही भजनशीलच आहे, माऊली फार गोडवण करतात. पण दुर्दैव महाराज, मानवाचा देह दिला भजनाकरिता, पण तो आम्ही वापरला भोजनाकरिता. देवे दिला देह भजना गोमटा. मानवाचा देह भजना करता, पण आम्ही गुंतलो तो वस्तूच्या प्राप्तीकरिता. वस्तूच्या मी सांगतोय, पहिली आम्हाला प्राप्तीची आवड काय लागली तर वस्तूची प्राप्ती. पण खरं सांगतो महाराज, आपण किती वस्तू प्राप्त केल्या पण त्या वस्तूला कळत नाही, जडाला कळत नाही आपला त्याच्यावर किती जीव आहे. आपण गाडी वापरतो, आपण मोबाईल वापरतो, आपण येणं केलं प्रकारे जड वस्तू वापरतो, पण या जड वस्तूपैकी आपला त्याच्यावर किती जीव आहे जड वस्तूला कळत नाही. म्हणून संत सांगतात, नको नको मना माणसं नको त्या वस्तूमध्ये गुंतून बसतात आणि काळ जवळ आला की त्यावेळेस मात्र तळमळ करतात. लहानपणी आई सांगते, बाळ्या तुला काहीच कळत नाही. खरंच कळत नाही, ते लहान असते, चड्डीवर असते, चड्डीच्या मुलाला काही कळत नाही, सोडून देऊ. लहानपणी आई म्हणते बाळ्या तुला काय कळत नाही. मोठा झाल्यावर त्याची बायको म्हणते, महाराज आमच्या ह्यांना लहानपणी आई म्हणते कळत नाही, मोठं झाल्यावर बायको म्हणते कळत नाही, आणि म्हातारा झाल्यानंतर पोरं म्हणतात महाराज आमच्या बापूला काहीच कळत नाही. आता ह्याला कळलं कधी? कळतंय महाराज. कधी कधी कळतंय? कळो येईल अंतकाळी. कळत नाही असं नाही, कळतंय महाराज, पण वळत नाही. कधी कळत? कळो येईल अंतकाळी. ज्यावेळेस अंतकाळ जवळ येतो ना महाराज, हातपाय थकतात, मुलं ऐकत नाहीत, पोरं ऐकत नाहीत, हातात व्यवहार संपून जातो, त्यावेळेस कळतंय. पण महाराज कळून फायदा नाही. बहीणही रडते, जोवर बरवा चाले धंदा तोवर बहीण म्हणे दादा. पत्नी रडते, एका मर्यादित काळापर्यंत रडते महाराज. आपल्याला कळू येते वस्तूची प्राप्ती हे आपलं जर मिळकत असेल, जोडी शब्द बोलतो मी, हा नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी, जोडी हे शब्द लक्षात ठेवा. जोडी म्हणजे मिळकत. आपण पहिली मिळकत कशासाठी खर्ची घातली? एका वस्तूच्या प्राप्ती करता. वस्तू आपल्यासोबत येत नाहीत, सोडून द्या.
संगे नये रे लंगोटी, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगा ती कवडी गेली नाही. महाराज, वस्तू आपल्या सोबत येत नाहीत. वस्तूच्या प्रेमात किंवा वस्तूच्या आकर्षणामध्ये फार वेळ घालू नका. पहिला वर्ग. दुसरा वर्ग, पहिली संगत, पहिली आवड आहे जडाची, दुसरी आहे व्यक्तीची, जीवाची. आपण जीवाच्या प्रेमात पडतो महाराज. आणि काही काही माणसं व्यक्तीच्या प्रेमात पडतात, चांगली गोष्ट आहे. काही काही व्यक्ती आपल्यावर जीवही लावतात. काही काही माणसं आपल्याला एवढा जीव लावतात महाराज, कुठेही जा त्यांनीच बिल देतात. काही मित्र असतात महाराज, बिल तेच नेहमी देतात. चहाचं बिल असो तेच देणार, खिचडीचं बिल असो तेच बिल देणार, कोणते बिल असो तोच देतो, एवढा जीव लावतो तुमच्यावर. आपणही कधी कधी द्यायचा प्रयत्न करता, हात खिशात घालता पण हात बाहेर निघत नाही. मी देतो ना म्हणता पण देत नाही. काय मध्ये फेविकॉल असते माहित नाही. आपण व्यक्तीच्या प्रेमात पडतो महाराज, पण किती जरी तुम्ही व्यक्तीच्या प्रेमात पडलो तरी एकही व्यक्ती तुमच्या सोबत येणार नाही. धनेन भूमी पशुच गोटे, भार्या गृहदारा जन स्मशाने, देह चिताया परलोक मार्गे, कर्मानी गो गच्छती जीव एका. अरे कितीही धन प्राप्त करा, लोक 3-12 वाजू देणार नाही. विठ्ठल. व्यक्तीच्या किती प्रेमात पडा, हे किती तुमचे जवळचे राहतात, कुठपर्यंत येतील? आराम के है सब संग साथी, वक्त पड़ा तब कोई नहीं, मतलब के है लोग सभी दुनिया में किसी का कोई नहीं. जब टिकट मिला हो जाने का, डेरा किया शमशानों में, वहां जलाने वाले लाखों थे पर जलने वाला कोई नहीं. तेथे मनुष्याचे
काय आहे तेथे मनुष्याचे, काय आहे तेथे मनुष्याचे, काय आहे तेथे मनुष्याचे.
दुसरी प्राप्ती जीवाची प्राप्ती. आपण कितीही एखाद्याच्या मागे लागा महाराज. अथेन्स नगरीचा राजा, ग्रीस त्याचा देश, वय वर्ष 22, जग जिंकायला निघाला. आपल्या पत्नीला विचारला, बोल मी जग जिंकायला चाललो, तुझ्यासाठी काय आणू? त्या पत्नीने सांगितलं, भारतामध्ये जाताय ना? हो, भारतामध्ये जातोय. भारतामध्ये कृष्ण देवराय नावाचा राजा राज्य करतो. त्याच्या पत्नीच्या कानातले जे कुंडल आहेत ना, ते या जगाच्या चर्चेचा विषय आहे. भारत जर जिंकला, भारतातून येत असताना मला ती कानातली कुंडल आणा. पत्नीने अपेक्षा व्यक्त केली, वय वर्ष 22. आपल्या वडिलांना विचारलं, बाबा मी जग जिंकायला चाललोय, तुमच्यासाठी काय आणू? त्या बापानं सांगितलं, भारतात चाललात ना तर भारतामध्ये श्रीमद भगवत नावाचा, श्री गीता नावाचा धर्मग्रंथ मिळतो. तो धर्मग्रंथ जगाला आदर्श दाखवतो. मला त्या धर्मग्रंथाची एक प्रत घेऊन ये. बाकी देशाला आपल्या संस्कृतीबद्दल आदर आहे, आकर्षण आहे, पण दुर्दैव महाराज दिव्याखाली अंधार आहे. अरे एकही असा मुस्लिम नाही की ज्याला कुराणाबद्दल शंका आहे, पण आमचेच काही सैराट आमच्या देवदेवतांबद्दल शंका घेतात. ही खरी शोकांतिका आहे. विठ्ठल. आपल्या मातेला विचारलं, माय मी भारतात चाललोय, जग जिंकायला चाललोय, तुझ्यासाठी काय आणू? त्या आईनं अपेक्षा व्यक्त केली, भारतात चाललायस ना, गंगा नावाची नदी पवित्र नदी आहे, त्या गंगेचं तीर्थ माझ्यासाठी आण. आईनं अपेक्षा व्यक्त केली. त्याचा मित्र होता प्लेटो. त्या प्लेटोला विचारलं, मित्रा मी भारत देशामध्ये चाललोय, जग जिंकायला चाललोय, तुझ्यासाठी काय आणू? त्यानं सांगितलं, माझ्यासाठी काही आणू नको, पण एक काम कर, ज्यावेळेस तू भारतात जाशील ना, एखाद्या साधू महात्म्याचं दर्शन घे आणि त्या साधू महात्म्याला विचार की मानवाच्या जीवनाचं नेमकं प्रयोजन काय, हे तुला भारतातच कळेल, इतरत्र कळणार नाही. 22 वर्षाचं वय, ज्याचं नाव होतं राजा सिकंदर, जग जिंकलं, 40 वर्ष खर्च घातले, जगज्जेता बनला. मी प्राप्ती सांगतोय तुम्हाला, जगज्जेता बनला, सगळं जग जिंकलं आणि जाता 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 रस्त्यामध्ये एकीकडं सैन्य गेलं, एकीकडं राजा सिकंदर गेला. वाळवंट लागलं, सहारा नावाचं वाळवंट. त्या वाळवंटात गेला आणि आपल्या सैन्यापासून चुकल्यामुळं त्याच्याजवळ प्यायला पाणी सुद्धा नव्हतं. दुपारपासून जो चालू लागला, सायंकाळ झाली, पाण्याचा थेंब मिळाला नाही. रात्रभर पाणी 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 म्हणून तळमळत होता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र तो गतप्राण व्हायची वेळ आली. त्याला एका पाण्या वाचून जगणं अशक्य झालं आणि सहज सकाळी झाली, तो पुन्हा चालू लागला, पुन्हा चालू लागला. योगायोगानं सकाळच्या 8-8:30च्या वेळी समोरून एक महात्मा येत होता. त्या महात्म्याच्या हातामध्ये कमंडलू होतं, बहुतेक त्यामध्ये पाणी असावं. राजा सिकंदर जग जिंकलेला राजा धावत गेला. त्या महात्म्याला विनंती केली, महात्मा मला फार तहान लागली, माझी इच्छा आहे तुम्ही मला एक ग्लासभर पाणी द्या.
त्या महात्म्यानं बघितलं, अरे दुर्दैव म्हटलं, मला काय माहित म्हणलं की मला कोणी वाळवंटात भेटल आणि पाणी मागल. मी माझ्या पुरतच आणि आजच्या पुरतच पाणी आणले, माझ्या पुरतच आणि आजच्या पुरतच. साधूचं लक्षण आहे. तरी त्यानं विनंती केली, तो महात्मा पाणी द्यायला तयार झाला. कमंडलूतून पाणी ओतणार. राजा सिकंदरानं, जगज्जेता राजा सिकंदर, हात पसरला, दुसरं काही प्यायला व्यवस्थाच नव्हती. असे हात पसरल्यावर ह्याचा अभिमान जागा झाला. मी जग जिंकलेला राजा आहे, एका महात्म्यापुढे हात पसरू, पण पर्याय नव्हता. तो हात पसरला, पण हात पसरताना त्याच्या तोंडातून शब्द गेले, महात्मा, हे जे तुम्ही मला एक ग्लास पाणी देताय ना, एक घोट पाणी देताय ना, मी हे फुकट घेत नाही. मी राजा आहे, मी जगजेता सिकंदर आहे. मी तुम्हाला ह्या पाण्याच्या मोबदल्यामध्ये 1000 सोन्याच्या मुद्रा देईन. त्या महात्म्यानं कमंडल वापस घेतलं, नाही देणार म्हणजे. अरे 1000 सोन्याच्या मोहरा मी देतो एवढ्या पाण्याच्या मोबदल्यामध्ये, तुम्ही पाणी का देत नाही? नाही म्हणजे परवडत नाही. त्याला वाटलं साधूची अपेक्षा वाढली, महात्म्याची अपेक्षा वाढली. त्यानं पुन्हा बार्गेनिंग सुरू केली. 1000 सुवर्ण मुद्रासोबत 100 अरबी घोडे देतो. साधून म्हटलं नाही परवडत. बार्गेनिंग वाढत वाढत गेली. राजा सिकंदरानं सांगितलं, तुम्ही जर मला आता पाणी नाही दिलात तर मी जगणार नाही, माझं अर्ध राज्य तुम्हाला देतो, मला पाणी द्या. महात्मा तयार झाला, पाणी दिलं, पाणी पिला, तृप्त झाला. थोड्या वेळासाठी डोळे बंद केले आणि बघतो तर काय, साधू समोर नाहीत, साधू चालू लागले. राजा सिकंदराला आश्चर्य वाटलं, ओ महाराज या ना इकडं, काय आतापर्यंत जे हे तुम्ही मला हे मागितला ते मागितला ते घेऊन जा ना. त्या महात्म्यानं सांगितलं, मला त्याची गरज नाही. गरज नाही? इतका वेळापासून मग हे मला का तुम्ही त्रास देत होतात, बार्गेनिंग करत होतात, का गरज नाही म्हणतात? त्या महात्म्यानं सांगितलं, राजा मला तुझ्या कवडीच्याही अपेक्षा नाही का कोणत्या वस्तूची, मग तुम्ही हे मला का वेळ घातला? त्याचं कारण एकच आहे, अरे वेळ जर तुझ्यावर आली, तुझ्यावर जर प्रसंग वाईट आला तर मला हेच दाखवून द्यायचं होतं की तुझ्याकडे अर्ध जग जरी जिंकलेलं असलं तर त्या अर्ध्या जगाची किंमत एक ग्लास पाण्या एवढी सुद्धा राहत नाही वेळ प्रसंगी. हेच मला तुला दाखवून द्यायचं होतं. विठ्ठल.